तर नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी सुद्धा सकाळपासूनच जोरदार मतदान सुरू आहे. या मतदारसंघात Vivek Kolhe, संदीप गुळवे हे रिंगणात आहेत. सोबतच Mahendra Bhavsar आणि Kishor दराडे यांच्यासोबत एकूण एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आरोप असू द्या, कुठलेही असू द्या, माझा विजय हा निश्चित आहे, कारण माझा गेल्या चौतीस वर्षापासून मी शिक्षण क्षेत्रामध्ये वकिली करतो, त्यामुळे तळागाळापर्यंतच्या शिक्षकाशी माझा संबंध आहे. शिक्षकांना मी न्याय दिला आहे, त्याच्यामुळे तो मतदार माझ्यासोबत असल्यानंतर कुणीही वरचे लोक किंवा आणखी कुठलेही आरोप असले तरी माझ्या उमेदवारीवर किंवा माझ्या विजयावर कुठलाही परिणाम होणार नाही.
तक्रारी काही नावांच्या आहेत, एक दोन ठिकाणी काही डुप्लिकेट नावं मतदान करून गेलेले दिसलेत आणि एकंदरीत ओव्हरऑल ओव्हरऑल परिस्थिती जी आहे ती महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगली आहे. सगळ्या शिक्षक संघटना माझ्यासोबत आहेत आणि त्या आता मतदान रूपी दिसता पण आहेत. रमाबाई आंबेडकरमध्ये एका मॅमचं नाव चुकलेलं होतं, तर दुसरं कोणीतरी येऊन तिथे मतदान करून गेलं, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही चॅलेंज वोट करून घ्या, तर अधिकारी ते बघताय कसं करता येईल, काय करता येईल.
काय आहे माहिती का, उमेदवारांनीच शिक्षकांपर्यंत दिलं नाही पाहिजे. मी तर त्याच्या विरोधातच आहे, कारण की शिक्षक हा पिढ्यांना पिढ्या घडवण्याचं काम करतो. शिक्षकाला गुरु देवता मानलं जातं, त्या देवताची प्रतिमा मलिन नाही केली पाहिजे उमेदवारांनी. याच्यासाठी मी तर त्याच्या सर्व विरोधात आहे या सगळ्या प्रॉब्लेम.